सेलू शहरातील क्रांती चौक ते मटगल्ली या जव्हार रोडवरील पोस्ट ऑफिस रोडवर असलेले संजय शेडुते यांच्या मालकीचे वरद ज्वेलर्स अज्ञात चार चोरट्यांनी शुक्रवार 20 सप्टेंबर रोजी मध्यरात्री 1 वाजता फोडल्याची घटना घडली आहे. अज्ञात चार चोरटे CCTV फुटेजमध्ये दिसत असून चोरट्यांनी 31,000 रुपयाचे सोन्या चांदीचे दागिन्यासह दुकानातील कागदपत्र लंपास केली आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे: शहरातील जव्हार रोडवर असलेल्या वरद ज्वेलर्सचे शटर वाकवून अज्ञात चार चोरट्यांनी शुक्रवार 20 सप्टेंबर रोजी मध्यरात्री 1 नंतर दुकानात प्रवेश केला. तिजोरीला मात्र काहीच केले नाही, परंतु सोने, चांदी आणि कागदपत्रे असा 31,000 रुपयाचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. वरद ज्वेलर्सपासून जवळच असलेल्या नूतन रोडवर सुरेखा संजय भातलवंडे यांच्या घरासमोर लावलेल्या काळ्या रंगाची पल्सर मोटरसायकल MH 22 AT 8875, किंमत 35,000 रुपये, ही मोटरसायकल देखील चोरीस गेली आहे. या घटनेची माहिती कळताच पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी घटनास्थळी भेट देऊन कार्यवाहीची दिशा ठरविण्यासाठी घटनास्थळाचे फुटेज हस्तगत केले आहेत. वरद ज्वेलर्सचे मालक संजय शेडुते यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चार चोरट्याविरुद्ध सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मारुती जाधव पुढील तपास करत आहेत. या घटनेमुळे आणि मध्यवर्ती घडलेल्या या प्रकारामुळे शहरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे.